चिंतामणी ज्ञानपीठच्या प्राईड इंग्लिश स्कूलमध्ये साकारली विविधतेमध्ये एकता. आंबेगाव पठार येथील चिंतामणी ज्ञानपीठच्या प्राईड इंग्लिश स्कूलमध्ये 75वा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितांमध्ये मुंबई ॲडव्होकेट मेडिएटर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते यांच्या हस्ते ध्वजवंदन पार पडले. व्यासपीठावर चिंतामणी ज्ञानपीठचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब रेणुसे, मुख्याध्यापिका शर्मिला पांडे, सायली गोवेकर, सरोजिनी मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांनी विविध राज्यांचे पारंपरिक पोशाख परिधान करून विविधतेमध्ये नटलेले या देशातल्या समता, बंधुता व एकतेचा संदेश गीत, संगीत, पोशाख आणि पोस्टरच्या माध्यमातून दिला. अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच विद्यार्थ्यांनी मैदानी खेळातील लाठीकाठी, मल्लखांब, जिम्नॅस्टिकची प्रात्यक्षिके सादर केली. मान्यवर उपस्थितांनी उपस्थित विद्यार्थी, पालक तसेच शिक्षकांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर देशातील अनेकतामध्ये एकता हा संदेश रुजवण्यासाठी प्रयत्न केला जावा. त्याचबरोबर सादर केलेली विविध कला कौशल्ये तसेच भाषणे आणि विविध कार्यक्रम याबद्दल विद्यार्थ्यांचे व शाळेचे कौतुक केले. तसेच या बालवयामध्ये खेळामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धामध्ये तसेच शैक्षणिक उपक्रमात सहभागी होत कला कौशल्ये, त्याचबरोबर चांगले विद्यार्जन करून आपले स्वतःचे, शाळेचे व पालकांचे नाव मोठे करा व भविष्यात चांगले नागरिक बनण्यासाठी प्रयत्नशील व्हा, आधुनिक तंत्रज्ञान व विज्ञानामध्ये पारंगत व्हा असेही आवाहन केले आणि देशभक्तीपर गीतामधून एकतेचा संदेश देत अवघा रंग एक झाला असे चित्रमान निर्माण झाले होते. प्रसंगी विद्यार्थ्यांसोबतच शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंचावरती विराजमान या संकुलाचे सन्मान्य संस्थापक मार्गदर्शक सन्मान्य आप्पासाहेबजी रेणुसे, सन्मान्य प्राचार्य, समस्त शिक्षकगण, पालकवर्ग आणि बंधू भगिनींनो, आज मला विशेषतः कृतकृत झाल्यासारखं वाटतं ते दोन कारणासाठी. अलीकडे तरुणाई भटकते असं आम्ही नेहमी म्हणतो, किंबहुना आमच्या डोक्यावरचे केस थोडे रंगीत व्हायला लागले किंवा रंग सोडायला लागले की एक पिढी दुसऱ्या पिढीला नावं ठेवण्याचा प्रघात आहे. परंतु आज प्राईडच्या प्रांगणामध्ये या संपूर्ण देशाचं नेटकं सादरीकरण समस्त विद्यार्थ्यांनी ज्या देखण्या पद्धतीनं केलं, त्यामुळं आपल्या देशाचं भवितव्य निश्चित उज्ज्वल आहे. आणि म्हणूनच या साऱ्यांच्या संयोजकांचा आणि गुणी विद्यार्थ्यांचं आदरपूर्वक, मनपूर्वक, कृतज्ञतापूर्वक कौतुक करताना मला विशेष आनंद होतो आहे.
मला निश्चित खात्री आहे की इतक्या गुणी सादरीकरणानंतर, इतक्या छान संपूर्ण भारतवर्षाच्या प्रकटीकरणानंतर, जे गेली अनेक वर्ष आम्ही 26 जानेवारीला केवळ दूरदर्शनवर दिल्लीच्या राजपथावरचं संचलन पाहत आलेलो आहोत, त्याच तोडीचं किंबहुना काकणभर सरस असं सादरीकरण आपल्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या 75व्या प्रजासत्ताकच्या दिनाच्या निमित्तानं काही संवाद साधावा, एक 10 मिनिट आपल्याशी सुसंवाद करावा म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. कोणत्याही देशाचा प्रवास, कोणत्याही देशाची प्रगती, कोणत्याही देशाची उन्नती मोजायची असेल किंबहुना जागतिक स्तरावरती आपला देश कुठं आहे हा प्रश्न जेव्हा विचारला जातो की आपल्या देशाचं स्थान काय आहे हे जेव्हा विचारण्यात घेतलं जातं, त्या मित्रांनो सामान्यपणे दोन प्रश्न विचारले जातात. एरवी असं आम्हाला वाटतं की देशाची श्रीमंती मोजायची असेल किंवा देशाचं जागतिक स्तरावरचं स्थान मोजायचं असेल तर तुमच्या देशामध्ये अब्जाधीश किती आहेत, तुमच्या देशाचा पर कॅपिटा इन्कम किती आहे, तुमच्या देशाचा एकूण सुवर्ण स्तर काय आहे, किंबहुना तुमच्या देशावरती किती कर्ज आहे, असे काही निकष असू शकतात. जागतिक स्तरावरती हे निकष कदाचित थोडेफार मागं पुढेही होतील, परंतु दोन प्रश्न प्राधान्यानं विचारले जातात आणि या दोन प्रश्नांच्या उत्तरामध्ये आपल्याला ध्यानात येतं की आपल्या देशाचं स्थान काय आहे. पैकी पहिला प्रश्न असतो की गेल्या 5 वर्षामध्ये आप्पासाहेब आपल्या देशाने किती नोबेल पारितोषिके मिळवली, आणि दुसरा प्रश्न असतो की गेल्या 5 वर्षात गेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपला देश कुठे होता. म्हणजे शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या आपण कुठे आहोत याची मोजपट्टी म्हणून हे दोन प्रश्न विचारले जातात. आणि बऱ्याच वेळा आपल्याला भारतीय म्हणून थोडंसं नकळत नैराश्य आल्यासारखं वाटतं की या दोन प्रश्नांची समर्पक उत्तरं माझ्यापाशी नाहीत, कारण ऑलिम्पिक स्पर्धांमधली आमची विजेत्यांची संख्या सुद्धा हाताच्या बोटावर मोजण्यासारखी आहे आणि नोबेल पारितोषिकांची संख्या नेमकी त्याच परिस्थितीची आहे. पण तरीसुद्धा नाउमेद न होता एका शेतकरी कुटुंबामध्ये निर्माण जन्मास आलेल्या आप्पासाहेबांसारखं सारं एक विचारी माणूस, मातीशी नातं असणारा माणूस या प्रांगणामध्ये येतो, पुणे शहरामध्ये येतो आणि शिक्षणामधलं एक खूप मोठं देखणं विद्यापीठ, ज्ञानपीठ उभं करतो आणि ज्ञानपीठातून जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शाणे करून सोडावे सकळ जन. दुसऱ्यांनी काय केलं हा विचार बसू नका, मी काय करतो हा प्रश्न आप्पासाहेबांनी स्वतःला विचारला आणि या संकल्पनेतून अतिशय देखणं संकुल इथं उभं राहिलेला. आमचे सन्मित्र पांडुरंग मरगजे साहेब आज आमच्या समेत पाहुणे म्हणून आहे.
समाजातील नेमकी स्थळं शोधण्यात आम्ही जेव्हा इतिहासाची किंवा आपल्या भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्याची पानं चाळतो तेव्हा आम्हाला स्वातंत्र्यवीर व्हायचंच होतं. आम्हाला बाजीप्रभूसारखा पराक्रम करणाऱ्या देशभक्तांचं त्या रूपामध्ये आम्हाला जन्माला यायचं होतं, बाबू गेनू व्हायचं होतं, नाही होता आलं. सुखदेव व्हायचं होतं, राजगुरू व्हायचं होतं, भगतसिंगांसारखी शहीदाची बिरुदावली आमच्या पाठीशी असायला पाहिजे असं आम्हाला वाटत जरूर होतं, नाही होता आलं कारण तुमचा आमचा जन्मच त्यावेळी झाला नव्हता. आज स्वातंत्र्याची 75 वर्ष उलटल्यानंतर, आपल्या भारतीय प्रजासत्ताकाची 75 वर्ष उलटल्यानंतर मित्रांनो, पालकांनो, पुन्हा सजग होऊन पुन्हा ताकदीनं ह्या देश जोडण्यासाठी, देश एकसंघ करण्यासाठी, माणूस माणसाला जोडण्यासाठी तुम्हा आम्हाला पुन्हा नव्यानं ताकद जोडण्याची गरज आहे आणि प्रजासत्ताकाचं यश त्यामध्ये दडलेलं आहे. आम्ही जेव्हा प्रजेची सत्ता म्हणतो, समाजाची सत्ता म्हणतो, समाजाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी शासन आमचं बांधील आहे असं म्हणतो, ते प्रजासत्ताक बळकट करायचं असेल तर संविधानाचा अंगीकार करायला पाहिजे. मला हा प्रश्न आज विचारायचा नाही की तुमच्या माझ्या घरामध्ये पुस्तकांची संख्या किती आहे, चरित्र ग्रंथ किती आहे, किंवा मराठीतलं ललित साहित्य किती आहे, जागतिक स्तरावरचं उत्तम साहित्य किती तुमच्या माझ्या घरात आहे, कदाचित मी प्रश्न विचारणार नाही, पण तो एक प्रश्न मला आवर्जून विचारायचा आहे की आज प्रजासत्ताकाच्या दिनाच्या औचित्यानं तुमच्या माझ्या घरामध्ये संविधानाची प्रत आहे का? कारण ज्या संविधान ही त्या देशाची मार्गदर्शिका असते. आम्ही आमच्या लेकराबाळांच्या प्रवेशासाठी जातो, महाविद्यालयांचा प्रवेश घेत असतो. अगदी साधं उदाहरण द्यायचं असेल तर आम्हाला 2 दिवसाच्या सहलीसाठी जायचं असताना सुद्धा आम्ही 50 प्रश्न एकमेकांना विचारतो की ते जाण्याचं अंतर कसं आहे, राहण्याचं हॉटेल बरं असतं का, खाण्याची अवस्था काय आहे, कोणते पदार्थ चांगले मिळतात, कोणते पदार्थ खाल्ले.